Agro solutionमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 3 वर्षापासून आल्याच्या जे बाजारभाव आहे ते बाजारभाव टिकून होते आणि बऱ्यापैकी ह्या 2 ते 3 वर्षामध्ये आले उत्पादक शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी प्रॉफिट हे आले उत्पादनातून तयार केलेले आणि त्याला संघर्षही भरपूर आहे. आणि ह्यावर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो, तर आले उत्पादन म्हणजे आल्याला यावर्षी बऱ्याचशा संघर्षातून शेतकऱ्यांनी बाहेर काढलं. म्हणजे बऱ्याचशे क्रिटिकल म्हणजे सड असेल, कंदकूज असेल, त्यानंतर निमॅटोड असेल, बऱ्याचशा याच्यात ट्रीटमेंट करून खर्च करून आले हे वाचवलं. आणि वाचवल्यानंतर जे आज आल्याचे जे बाजारभाव आहे आणि एकंदरीत आपण त्या आल्याच्या बाजारभावाविषयी आज थोडंसं बोलू. शेतकरी मित्रांनो, शक्यतो सर्वात पहिले मी आपल्याला सांगू इच्छितो, आज 15 नोव्हेंबर आणि 15 नोव्हेंबरचे जे बाजारभाव आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये ते बाजारभाव मी आपल्याला क्लिअर करतो, त्यानंतर आपण पुढच्या विषयाला वळू. तर शेतकरी मित्रांनो, 15 नोव्हेंबरचे जे आजचे आल्याचे बाजारभाव आहे तर ते आज आमच्याकडे 2800 रुपये प्रति क्विंटल असे सौदे चालू झालेले. म्हणजे आणि जे खराब आहे, डागी आहे, तर तो 400 रुपये प्रति क्विंटल असा भाव चालू झालेले. आणि मध्यंतरी 2-4 दिवसापूर्वी 3500पर्यंत बाजारभाव चालू होते, 3-3.5, आणि आज अचानक मार्केट हे डाऊन झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या बाजारभावाविषयी थोडक्यात बोलू. बरेचसे शेतकरी कॉल करतात की बा तुम्ही बाजारभावाविषयी व्हिडिओ का बनवत नाही, गेल्या वर्षी जे तुम्ही बाजारभावाचे अंदाज देत होतात ते बऱ्यापैकी सटीक आणि योग्य मिळत होते आणि या अनुषंगाने तुम्ही आता पुन्हा आल्याचे बाजारभावाचे व्हिडिओ हप्त्यातून आठवड्यातून बनवत जा म्हणून. शेतकरी मित्रांनो, बाजारभावाचे अंदाज आपण त्याला बऱ्याचशा म्हणजे आपल्याला विचारपूस आणि त्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे ज्या ज्या राज्यामध्ये आल्याचं उत्पादन होतं त्या त्या राज्यातल्या शेतकऱ्यांना आपल्याला कॉन्टॅक्ट ठेवावा लागतो. त्यानंतर ते शेतकऱ्यासोबत आपल्याला विचारपूस करून आपल्याला ते बाजारभाव डिक्लेअर करावं लागतं, सांगावं लागतात. कारण की अंधाधुंद माहिती आणि खोटी माहिती देऊन शेतकऱ्याला दिशाभूल करणं हे चुकीचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक क्लिअर करून इच्छितो की शेतकऱ्यांना काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये 2-3 जिल्हे जे आहेत तर ते तिथंच अद्रकचं पीक होतं, आल्याचं पीक होतं, असं बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतं. पण हे चुकीचं आहे शेतकरी मित्रांनो. छत्रपती संभाजीनगरमध्ये सातारा, सांगली आणि छत्रपती संभाजीनगर हे 3 जिल्हे आणि यामध्ये जे वेगवेगळे तालुके आहेत तर यामध्ये आल्याचं उत्पादन होतं. त्यामध्ये आपल्याकडं जे आहे तर माहीम व्हरायटी जे सगळे शेतकरी वापरतात, लावतात आणि ती जी माहीम व्हरायटी ती आपल्या जमिनीला सूट होते आणि त्याचं उत्पादन आपल्याला हे माहीमचं बऱ्यापैकी मिळतं. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एकूण 28 राज्यामध्ये आले पिकाचं उत्पादनही घेतलं जातं. आता तुम्ही म्हणशान किंवा भारतामध्ये एकूण भारतामध्ये 28 राज्यामध्ये आले उत्पादन घेतलं जातं. आणि आता आपण कसं आहे शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियामध्ये प्रत्येक आपल्याला कळतं की कुठं काय चालू आहे, काय कुठं काय नाही, हे सगळं आपल्याला ऑनलाईनच्या माध्यमातून कळत असतं. 28 राज्यामध्ये आले उत्पादन होतं आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये उत्पादन होतं आणि त्यांचा लागवडीचा टाईम हा वेगवेगळा आहे.
प्रत्येक राज्यामध्ये जर वातावरण, हवामान हे वेगवेगळं आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर धरलं तर विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात वेगवेगळं हवामान आहे, वेगवेगळं सॉईल टेक्चर आहे, वेगवेगळं त्याच्यामध्ये येणारं उत्पादन आहे. तर काही भागात जमीन एकदम सपोर्टिव्ह आहे, काही भागामध्ये जमीन एकदम म्हणजे त्या जमिनीत आले हे जमत नाही. तर असाच जर भाग विचारात लक्षात घेतला आपण तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, झारखंडमध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो तर ती तिथंही आल्याचं उत्पादन होतं. तिथं रायगड व्हरायटी नावाची जी आहे आल्याची, तर जसं आपल्याकडं माहीम तर तिथं ती रायगड व्हरायटी होती. त्यानंतर ओडिसा आहे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कोलकाता आहे आणि त्यानंतर गुजरातमध्ये गोधरा, कोलकातामध्ये डुबरी आणि शिलाँग या नावाच्या ज्या जाती आहेत तर या जाती तिथं उत्पादनात घेतल्या जातात. आणि त्याचबरोबर शेतकरी झाशी आहे, झाशीमध्ये देसी वाण होतो. आणि आपल्याकडं जर लक्षात जर घेतलं तर आपल्या महाराष्ट्रातला बऱ्यापैकी जे आलेचा माल आहे तर झाशी मार्केटमध्ये सध्या चालू आहे, आता सध्या चालू आहे. आणि जे आपल्याकडचे लोकल व्यापारी आहे, जे मोठमोठे व्यापारी आहेत, ते झाशी मार्केटला बऱ्यापैकी आपले आले हे टाकतात. आणि त्याचबरोबर जे आहे शेतकरी मित्रांनो, बँगलोरमध्ये सुद्धा जसं छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे तर बँगलोरमध्ये सुद्धा काही जे जिल्हे आहेत त्यामध्ये हसक, त्यानंतर शिकारपुरी, त्यानंतर प्रियापट्टणम हे काही जिल्हे आहे, काही गावं आहे समजा, तर त्या भागात आल्याची लागवड बऱ्यापैकी होत असते. आणि त्याचबरोबर बिहार, मेघालय, शिलाँग आणि दार्जिलिंग तर याच्यामध्ये बी सुद्धा आल्याची लागवड ही बऱ्यापैकी होते. तर शेतकरी मित्रांनो, जे मला माहीत असलेले मी तुम्हाला हे 12-13 राज्य सांगितले आणि याचबरोबर 28 राज्य जे असे आहे तर त्या राज्यामध्ये आले पिकाची लागवड ही बऱ्यापैकी होत असते. आता या वेगवेगळ्या व्हरायट्या सांगितल्या तुम्हाला. आता गोधरा व्हरायटी आपल्याकडे बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये जे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ट्राय केला, पण त्या गोधरा व्हरायटीचे पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये आपले जे आहे तर ती सक्सेस झाली नाही. कारण की त्याला आपलं वातावरण, त्याचं सॉईल टेक्चर, त्यानंतर जे दमट उष्ण वातावरण, त्यामुळे ती व्हरायटी काही आपल्याकडे सक्सेस झाली नाही. आणि शेतकरी मित्रांनो, ती व्हरायटीची जाडी आहे तर ती आपली जास्त प्रमाणात जाडी आहे, मोठी आहे, कंद हा मोठा आहे. तर इतक्या प्रमाणामध्ये आल्याचं उत्पादन होतं महाराष्ट्रा बरोबर बाकीच्या पूर्ण देशभरामध्ये. शेतकरी मित्रांनो, आता देशभरामध्ये इतकं आल्याचं उत्पादन होतं, इतकं लागवड होती, तर तुम्ही म्हणसाल की 2-3 वर्षामध्ये मग एवढे बाजारभाव हे आपल्याला मिळाले तर दर आपल्याला हा मिळाला. शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियाचा जमाना आहे आणि त्यामध्ये काय झालं की ज्या शेतकऱ्यांना जास्त दर मिळाला त्यांनी लागवडही त्याच पटीनं केली, खराबही भरपूर झाली. त्यानंतर आता विषय असा आहे की बाजार का पडले, तर बाजार पडण्याचं पाठीमागचे जे कारण आहे शेतकरी मित्रांनो, ते बऱ्यापैकी ज्या राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांसोबत आपलं बोलणं झालं की सुरुवातीला लवकर लागवड, काही राज्यामध्ये मार्चमध्ये लागवड झाली, काही राज्यामध्ये एप्रिलमध्ये लागवड झाली. तर मार्च, एप्रिल आणि त्या लागवडीची जी आले आहे काही राज्यामध्ये मेमध्ये लागवड झाली. तर ह्या राज्यामध्ये जे आहे तर ते आल्याची लागवडची हार्वेस्टिंग सध्या चालू आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्यापैकी हार्वेस्टिंग ही चालू आहे. तर ही हार्वेस्टिंग चालू असताना आणि एकूण बाजारामध्ये आवक ही वाढल्याने तर थोडंफार मार्केट ही डाऊन झालेले.
तर व्यापाऱ्यासोबत बोलणं झालं, आपले लोकलचे व्यापारी बोलले असतात तर व्यापाऱ्याने असं ठोस काहीच सांगितलं नाही की बाजार हे कधी वाढतील किंवा वाढतील. व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे 1.5 ते 2 महिने बाजार काही असे स्टेबल राहतील आणि काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे 1.5-2 महिन्यानंतर बाजार पुन्हा पिकअप घेतील. तर आता शेतकरी मित्रांनो, जेवढी आपल्याला माहिती होती, जेवढी आपण शेतकऱ्यांचे विचारपूस करून जी मी आपल्याला सांगितली आहे तर ती माहिती एकदम योग्य आहे, सटीक आहे असं मी हे करतो. पुन्हा तुम्ही क्रॉस चेकिंग म्हणून आपल्या यूट्यूबवरती बऱ्यापैकी जे यूट्यूबर आहे तर ते बऱ्यापैकी आपल्या बाजारभावाची माहिती देत असतात. तर त्या मधूनही ते त्याच्यातून तुम्ही थोडंफार हे घेऊ शकतात की अपडेट किंवा बाजारभाव नेमके काय चालू आहे. शेतकरी मित्रांनो, त्याबरोबर आल्याच्या ह्या 2 महिन्यामध्ये बऱ्यापैकी जे आहे तर बाजार हे कमी असतात. त्याचे कारणं काय असतात शेतकरी मित्रांनो, की आल्याचा माल हा जो आहे तर कण फार कवळा आहे, कवळा असल्यामुळे ट्रान्सपोर्टेशनसाठी प्रॉब्लेम होतो हे असे व्यापारी बोलतात. ज्या टायमाला डिसेंबरच्या नंतर आपण जेव्हा आले हार्वेस्ट करतो त्या टायमात परिपक्व असते, मॅच्युरिटी असते, कवरिंग असते, तर ट्रान्सपोर्टेशनला अडचण येत नाही, आले तरी घट येत नाही आणि त्यानंतर त्याला उठावही बऱ्यापैकी असतो. आणि ह्या 2-2.5 महिन्यामध्ये बाजारभाव प्रत्येक वर्षी डाऊनच असतात, पण मग 2 वर्षापूर्वी जास्त प्रमाणामध्ये त्याचा हे असल्यामुळे तर बाजार हे चांगले होते. म्हणजे तर बाजार चांगले होते थोडं, तर त्याचे म्हणजे फायदे शेतकऱ्यांना झाले, पण यावेळेस बाजारभाव हे थोडे रिवास आलेले. शेतकरी मित्रांनो, आता मला तरी असं वाटतं ज्या शेतकऱ्यांची लागवड आहे तर त्यांनी 2 ते 3 टप्प्यामध्ये काढावी असं मला वाटतं, की आपला एकूण उत्पादन खर्च जो उत्पादनावर जो खर्च झालेला आहे तर तो खर्च आपला काढून घ्यावा मला असं वाटतं. की शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे तर व्हिडिओ असेच नवनवीन बनवत राहू, बाजारभावाचा हप्त्यातून एक व्हिडिओ आपण अपलोड करत राहू. ज्या शेतकऱ्यांना आपल्या चॅनलचे व्हिडिओ पडतात, आवडतात, आपलं जे विश्लेषण असतं किंवा आपण जे सांगतो ते एकदम सटीक आणि योग्य माहिती देण्याचं काम करतो. हालाकी आपले जे आहे तर सबस्क्रायबर कमी असेल किंवा व्ह्युअर कमी असतील तर त्याला आपल्याला काही अडचण नाही, जे आपले आहे तर ते आपण प्युअर माहिती देण्याचा प्रयत्न हा नेहमी करत असतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पुन्हा करावा. सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि शेअरही मात्र करा, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब शेअर केलं तर मलाही उल्हास येईल नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.